हडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त वैजनाथ देशमुख यांच्या वतीने छत्र्यांचे वाटप. माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त सिडको हडको परिसरात विविध उपक्रम राबवत माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे अनेक ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. तर हडको येथील श्री बालाजी मंदिर देवस्थान येथे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. लगेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वैजनाथ देशमुख यांच्या वतीने गरीब श्रमिक कामगारांना व दैनिक वृत्तपत्र विक्रेत्यांना एकशे पन्नास छत्र्यांचे वाटप माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर व प्रणिताताई देवरे वैजनाथ देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले.
नांदेड जिल्ह्याचे लोकनेते तथा भारतीय जनता पार्टीचे नेते, आमचे गुरु सन्माननीय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे ह्या बी वर्षी आम्ही कामगार, सफाई कामगारांना व पेपर विक्रेत्यांना दरवर्षीप्रमाणे एकशे एकावन्न छत्र्याचं वाटप साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, साहेबांचाच आदेश आहे की आपण सामाजिक सामाजिक बांधिलकी म्हणून गोरगरीब कष्टकऱ्यांनाच मदत केली पाहिजे. माझ्या वाढदिवसानिमित्त साहेबांच्या आदेशानुसार आम्ही कष्टकरी गोरगरिबांना साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज छत्र्याचं वाटप केलेलं आहे. त्या सिडको हडकोमध्ये गोरगरीब कामगार, सफाई कामगार, महिलांना व पेपर विक्रेत्या जे पेपर घरोघरी जाऊन पाण्या पावसाचं छत्र पेपरचं वाटप करतात, त्या सर्व कामगारांना आम्ही आज सन्माननीय माजी खासदार, माजी नेते खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व सिडको हडकोच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून हा कार्यक्रम राबविलेला आहे आणि साहेबांना उदंड आयुष्य लागो इतकीच काळेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
हडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.